आज आपण गावच्या पद्धतीने खरवस म्हणजे चीक बनवूया. आता आमच्या ह्याला चिकी म्हणतात, खरवस म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच सांगा. त्यासाठी म्हशीचं बघा चिकाचं दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलं आहे, म्हणजे खरवसचं दूध घेतलं आहे आणि साधा सिंपल असा दूध घेतलेला आहे अर्धा लिटर. त्याच्यामध्ये गूळ बारीक करून घेतलेले, वेलची पूड हळद टाकून ओवा जिरा थोडंसं टाकायचे, जिरापूड टाकायचे आणि छानपैकी वाफलून घ्यायचं आहे. जशी आपण वडी वाफलून घेतो ना तशीच वाफवून घ्यायची ही. आणि तिथं मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवून मस्त वाफ काढून घ्यायचे, त्याच्यावर वजन ठेवून घ्यायचं म्हणजे जाडसर अशी मस्त की वडी तयार होते. इथं आपला चीक म्हणजे खरवस तयार झालेलं आहे बघा. दहा पंधरा मिनटात मस्त की असं वाफलून घ्यायचं आहे. इथं मस्त असं जाडसर असं मस्त खरवस तयार झालेलं आहे आणि अशी वडी पडली जाते बघा. आता तर आपण मस्त की सुरीने ह्याला मस्त की कट देऊया. बघा इथे छान असं बघा खरवसची वडी पडली गेली. साध्या सिंपल रेसिपी असतात तर राणीसला जाऊन बघू शकता. लॉंग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असे, नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आवडत असेल तर. चला तर Rani's Recipe आणि Rani's Recipe vlog दोन चॅनल माझे आवडल्या तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग या खरवस खायला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही करता का नक्कीच सांगा आणि खाल्लं नसेल तर कधीतरी करून बघा आणि आवडल्यास सांगाच. पुन्हा भेटूया.